ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. आपण बघत आहात एडीएन बातमीपत्र. दरवर्षीप्रमाणे येत्या नवरात्र उत्सवानिमित्त छत्रपती संभाजीनगर नवरात्र उत्सव महासंघ दोन हजार पंचवीस ची कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून महासंघातर्फे नऊ दिवस राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांविषयीची माहिती संस्थापक अध्यक्ष प्रवीण जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
जय माता दी, जय हिंद, जय भारत. मी प्रवीण जाधव, छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक महासंघ उत्सव महासंघाचा संस्थापक अध्यक्ष आहे. दोन हजार अकरापासून आपण सर्व भारतीय आहोत. सुरुवातीला भारतीय आणि अंतिमतः आपण भारतीय आहोत. जातीवाद, धर्मवाद किंवा इतर दुसरे वाद, राजकारण वगैरे याच्या बाहेर जाऊन कुठेतरी भारतीय म्हणून आपण आपले जे काही सण आहेत, आपले भारतामध्ये जे वेगवेगळे सण आहेत ते सण एकत्रित येऊन साजरा करावा आणि राष्ट्रीय एकात्मता वाढावी या उद्देशानं छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघाच्या वतीनं शिवजयंती साजरी केली जाते, आंबेडकर जयंती साजरी केली जाते, होळी साजरी केली जाते आणि नवरात्र उत्सव आता हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीसुद्धा नवरात्र महासंघाचं काम चांगलं झालं होतं आमचं. यावेळेला आपण नवरात्र उत्सव समिती महासंघ जो केला आहे त्याच्यामध्ये यावर्षीचा कार्यकारिणीचं अध्यक्षपद सौ मनीषाताई भन्साळी यांना दिलेलं आहे. कार्याध्यक्ष आपले सचिन भाऊ देशमुख आहेत, कार्याध्यक्ष दुसरे आमचे विजय भाऊ सोमवंशी आहेत, स्वागताध्यक्ष आपले फेरोजजी पटेल आहेत. ते आज इथं त्यांच्या काकांचं निधन झाल्यामुळे ते का आज आलेले नाही आहेत, पण ते आपल्या या महासंघामध्ये आहेत या वर्षीच्या कार्यकारिणीमध्ये. आणि सर्वात महत्त्वाची जबाबदारी सरचिटणीस पदाची आमचे विनोद माने सर यांच्यावर दिली आहे. आणि या महासंघामध्ये सगळ्या पक्षातील जी लोकं चांगलं काम करतात त्या लोकांना जबाबदारी आमचे सोम सोमनाथ बोंबले भाऊ आहेत, सोमनाथ भाऊ, त्यांच्या मिसेस त्या वहिनींनाही मोठी जबाबदारी दिली आहे. तर अशा चांगल्या सामाजिक काम करणारे आणि उत्साही असणारे लोकं मिळून आम्ही हा यावर्षीचा नवरात्र उत्सव महासंघ फॉर्म केलेला आहे. त्याची कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी आज ही पत्रकार बैठक होती. सर्वांनी आपली संस्कृती जपली पाहिजे, भारतीय संस्कृती जी आहे ती जपली पाहिजे. बिभत्सपणा, अश्लीलपणा, कपडे वगैरे याच्यामध्ये संस्कृतीप्रमाणे चांगले वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे. दांड्यामध्ये कुठल्याही मुलींची, महिलांची, ताईंची छेडछाड कोणी केली नाही पाहिजे. आणि जो डीजेचा विषय आहे, डीजेचाही आवाज जे शासनानं ठरवलेला आहे, पोलीस आयुक्त साहेबांनी जी काय परमिशन दिली आहे त्या रेंजमध्ये राहूनच सर्वांनी आनंद व्यक्त करावा आणि एक पवित्र वातावरणामध्ये पूर्ण नऊ दिवस देवीची आराधना करावी आणि आपल्या सर्वांचे सुख दुःख वगैरे नाहीसे व्हावेत आणि सगळ्यांना आनंद मिळावा या हेतूनं सर्वांनी हा उत्साह साजरा केला पाहिजे. नवरात्र महासंघ छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं मी आवाहन करतो की सर्वांनी सामाजिक एकता येथे दाखवली पाहिजे आणि कार्यामध्ये भाग घेतला पाहिजे. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघाच्या पुरस्कृत असलेलं छत्रपती संभाजीनगर नवरात्र उत्सव महासंघ आज कार्यकारिणी जाहीर केलेले सौ मनीषाताई भन्साळी यांच्यावर अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. तरी शहरातील सर्व दांडिया जिथे जिथे होतात, जिथे जिथे देवी मातेचा घट बसतो, सगळ्या नवरात्र उत्सव मंडळांना मी आवाहन करतो की त्यांनी या नवरात्र महासंघाकडे आपली नोंदणी करावी. नवरात्र महासंघाच्या वतीनं अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. रक्तदान शिबिर आहे, महिला सक्षमीकरण आहे, नंतर कॉम्प्युटर ट्रेनिंग आहे आणि जेही चांगल्या प्रकारे शिस्तीमध्ये आणि आपल्या परंपरागत परंपरेनुसार दांड्या तिथे साजरा करतील त्यांना महासंघाच्या वतीनं बक्षीसही दिले जाणार आहेत, सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येणार आहे.
तर येत्या नवरात्र उत्सवानिमित्त छत्रपती संभाजीनगर नवरात्र उत्सव महासंघ दोन हजार पंचवीसच्या कार्यकारिणी अध्यक्षपदी मनीषा भन्साळी यांचं नाव घोषित करण्यात आलं असून त्यांनी महासंघातर्फे नऊ दिवस राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांविषयीची माहिती या पत्रकार परिषदेत दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ याच्या वतीने यावर्षी नवरात्र महोत्सव याचं अध्यक्षपद ही जबाबदारी संस्थापक अध्यक्ष आणि त्यांच्या पूर्ण टीमने मला दिली, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. या टीममध्ये शहरातल्या विविध संघटनेतल्या खरोखर ज्या काम करतात अशा लोकांना आम्ही सोबत घेतलेलो आहे आणि या नवरात्र महोत्सवमध्ये आमचं मनापासून अशी इच्छा आहे की युवती सक्षमीकरण, मुलींच्या सक्षमीकरणसाठी, महिलांच्या सक्षमीकरण, त्यांची त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही खूप चांगले प्रकल्प घेऊन समोर येत आहोत. हे सार्वजनिक मंडळ पूर्ण वर्षभरासाठी आहे. नवरात्र हा पहिला महोत्सव जरी असला तर येणाऱ्या वर्षभरात बारा कार्यक्रम, बारा अजेंडा घेऊन आम्ही करणार आहोत. आमची टीम अतिशय चांगली, सुसंस्कृत, हायली एज्युकेटेड अशी ही टीम आहे आणि येणाऱ्या काळात मुलींसाठी सक्षमीकरणासाठी शाळा आणि कॉलेजेसमध्ये जाऊन आम्ही दोन दिवसाचे वर्कशॉप घेणार आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी जाधव सर, सल्लागार समितीमध्ये आहे आपले माजी नगरसेवक आदरणीय प्रदीप भैया दत्तजी, विजयराजजी साळवे सर, उद्योजक गजानन काटोळे सर, या सर्वांच्या मार्गदर्शनामध्ये आणि टीममध्ये आहेत किरण किरणजी शर्माताई, <clears throat> बोंबलेताई, गीता आचारीताई, स्मिता साहूजी आणि पारस बागरेचा, संजय संचेती अशा विविध क्षेत्रातल्या विविध लोकांना, सर्वधर्मीय, त्याच्यामध्ये शेख हाफिज असेल, फिरोजभाई असेल, ज्यांना सर्व धर्मांसाठी सन्मान आहे, अशा सर्व धर्मातून आम्ही वेगवेगळे एन जी ओच्या रूपाने काम करणाऱ्या लोकांनी आम्ही सोबत घेतलेलो आहे. येणाऱ्या काळात आपण नक्कीच बघणार की खूप चांगल्या वतीने हे महासंघ शहरात काम करणार आहेत. स्मार्ट सिटी, हेरिटेज सिटी लाभलेले संभाजीनगर एशियातलं फास्ट डेव्हलपिंग सिटी आहे आणि इथे खरोखर खूप चांगले लोक आहे आणि येणाऱ्या काळात खूप चांगले प्रकल्प घेऊन हे महासंघ आपल्यासमोर येणार आहे. नमस्कार.
हां, सर्व मंडळाच्या नोंदणी आम्ही मागून घेणार आहे. आमची एक टीम यासाठी काम करणार आहे आणि जे संस्कृती जपणारे दांडिया आहेत त्यांना न सांगता सिक्रेट पद्धतीने आमची एक टीम जाऊन त्यांचं सर्वे करणार आणि कोजागिरीच्या दिवशी शहरातल्या पाच नामांकित दांडियांना आम्ही सन्मान करणार आहोत त्यांचं. आणि या नऊ दिवसात आपण भजनी मंडळाला प्राधान्य देण्यासाठी, आपण बघतो भजनी मंडळमध्ये सिनियर सिटीजन लोक जास्त असतात, त्यांच्याबद्दल आम्हाला कृतज्ञता आहे आणि त्यांचे जुने पारंपरिक गीत ऐकायला मिळतात, तर त्यांना आम्ही प्राधान्य देऊन नवरात्रामध्ये त्या भजनी मंडळाला सगळ्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.